आदर्श गुरुकुल विद्यालयामध्ये हा नवीन उपक्रम अख्ख्या महाराष्ट्रभर चर्चित आहे. सर, आपण या ठिकाणी आलात, सर काय वाटतं?
नाही, खऱ्या अर्थानं नावाप्रमाणे आदर्श असणाऱ्या आदर्श गुरुकुल विद्यालयामध्ये हा जो हरमन संविधान या माध्यमातून एक आठवडाभर त्या ठिकाणी संविधानचं वाचन करण्यास जो सोहळा किंवा प्रकल्प केलेला आहे, खरोखर उत्तम असा हा प्रकल्प आहे किंवा हा कार्यक्रम आहे. मला वाटतं महाराष्ट्रामध्ये पहिला हा कार्यक्रम असेल की ज्याच्यामध्ये खऱ्या अर्थानं हे जे देशाचे उद्याचे भावी नागरिक आहेत त्यांना त्या ठिकाणी आपले जे अधिकार आहेत या अधिकारांची जाणीव करून देण्यासाठी संविधानचं वाचन या ठिकाणी होत आहे.
महाराष्ट्राच्या भावी पिढीला तुम्ही काय संदेश देऊ शकाल?
नाही, या माध्यमातून या म्हणजे हे जे संविधान आहे हे देशामध्ये सर्वोच्च आहे आणि या संविधानाच्या मा माध्यमातून त्या ठिकाणी लोकशाही असेल, मतदार असतील, यांच्या हक्काचं संरक्षण हे नेहमी होत राहतं आणि हे संरक्षण करणारं संविधान जे आहे ते या विद्यार्थ्यांनी चांगल्या प्रकारे आत्मसात करावं आणि त्याचबरोबर त्यांनी आपल्या कुटुंबाला सुद्धा या ठिकाणी या संविधानाची सगळी माहिती दिली पाहिजे, आपल्या शेजारी पाजाऱ्यांना माहिती दिली पाहिजे, जेणेकरून याचा प्रचार आणि प्रसार हा सगळ्या महाराष्ट्रभर नव्हे तर देशभर झाला पाहिजे आणि उद्या या माध्यमातून घोगरे सर असतील, घोगरे मॅडम असतील, यांचं नाव सगळीकडे झालं पाहिजे.
Okay sir, thank you.
धन्यवाद.
प्रधानमंत्री माननीय नरेंद्रजी मोदी साहेब यांनी हर मन संविधान हर घर संविधान हा उपक्रम व्हावा अशी अपेक्षा व्यक्त केली. पण त्या उपक्रमाला सर्वात प्रथम महाराष्ट्रातून आदर्श गुरुकुल विद्यालयाचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय डी एस घोगरे सर, त्याचबरोबर M S M D Ghugare madam, शाळेचे प्रशासक एस ए पाटील सर, त्यांचा सर्व स्टाफ यांनी यासाठी एक अथक परिश्रम घेऊन आज जरी गेल्या सप्ताहापासून हे हा उपक्रम जरी दिसत असला तरी प्रत्यक्षात त्याच्यासाठी गेल्या वर्षभरापासून कष्ट घेतले जातात. कारण एवढ्या संविधानाच्या प्रती एकाच वेळेला उपलब्ध करणे, एक हजार एकशे अकरा विद्यार्थ्यांनी याच्यामध्ये सहभाग घेतलेला आहे आणि त्याचबरोबर अनेक पाहुणे मंडळी, लोकप्रतिनिधी, अनेक सामाजिक संघटनांचे पदाधिकारी यांनी या उपक्रमास भेटी दिलेल्या आहेत. त्यांच्याबरोबर असणारे सर्व पदाधिकारी यांना संविधानाच्या प्रती देऊन त्यांचं कौतुक करणं म्हणजे हजारो प्रतीची उपलब्धता करणं ही खूप मोठी कठीण गोष्ट होती, खर्चिक होती. तरीसुद्धा त्या आदर्श गुरुकुल विद्यालयानं ती यथावकाश अतिशय चांगल्या पद्धतीनं पार पडलेली आहे. आणि आज हा सोहळा, हा आज हा उपक्रम उद्या सव्वीस जानेवारीपर्यंत या ठिकाणी पूर्ण होतोय. याचा निश्चितपणाने या भागातील नागरिक आणि एका बंडखोर सेना या सामाजिक संघटनेचा पक्षाचा अध्यक्ष म्हणून माझ्यासारख्या नागरिकास खूप याचा अभिमान आहे. मी शाळेचं, शाळेच्या संस्थापकांचं, प्राचार्यांचं, सर्व स्टाफचं, सर्व कर्मचारी वर्गाचं या निमित्तानं मनापासून हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.